नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. पुढील 2-4 दिवस हे पावसाचा जोर जास्त वाढण्याची शक्यता आहे. या काळात सर्वांनी काळजी घ्या, कारण मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस असल्यामुळे विजा पडण्याची शक्यता आहे, वारा अधिक असण्याची शक्यता आहे, कमी वेळेत एकाच ठिकाणी जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे, ढगफुटी सदृश्य पावसाचा संभव आहे. त्यामुळे हे 3-4 दिवस सांभाळणं आवश्यक आहे. खरं म्हणजे परतीच्या पावसाच्या काळात दिवसभर ऊन आणि संध्याकाळी पाऊस असं साधारण चित्र असतं. स्थानिक स्वरूपाचं वातावरण असतं. महाराष्ट्रावर एक चक्राकार स्थिती किंवा हलका कमी दाब सक्रिय होतोय. बंगालच्या उपसागरात एक हलकी चक्राकार स्थिती आहे. एकूणच संपूर्ण परिस्थिती बघता स्थानिक कमी दाबामुळे महाराष्ट्रात आता पावसाचं प्रमाण वाढू लागलं आहे. म्हणजे सकाळपासूनच आज आपल्याला पावसाचं वातावरण तयार होताना दिसते आणि दिवसभर याचा प्रभाव वाढत जाईल. आजपासून महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणं अपेक्षित आहे. मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रात, विदर्भात देखील आणि कोकणात देखील पावसाची हजेरी आज लागण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील होईल. ढगफुटी सदृश्य पावसाचे सुद्धा संकेत आहेत. आपण एकूणच बघतो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये, दक्षिण कोकणामध्ये, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात मोठे पाऊस आता सुरू होऊ शकतात 24 तारखेपासून. काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य कमी वेळेत जास्त पाऊस होईल. विजा पडण्याची शक्यता अधिक आहे, काळजी घ्या. 25 तारखेला आपण बघतो मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रामध्ये राहण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रातच अधिक पावसाचा प्रभाव आहे. एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्राच्या दिशेने कोकण किनारपट्टीला लागून तयार होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं तयार होण्याची शक्यता आहे. स्थानिक कमी दाब असल्यामुळे आणि अरबी समुद्राकडून येत असलेल्या काही वातावरणामुळे महाराष्ट्रात खूप पाऊस 26 तारखेलाही अपेक्षित आहे. 27 तारखेला हे वातावरण थोडं उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर कोकण असं सरकण्याची शक्यता आहे. थोडं दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव 28 तारखेपासून कमी होण्याची शक्यता आहे, परंतु एकदम पाऊस उघडणार नाही, विरळ पाऊस होत राहील. आपण तीच परिस्थिती 29लाही बघतो. तीच परिस्थिती आपण हलक्या स्वरूपातील पावसाची दक्षिणेकडून 30 तारखेला बघतो. 1 तारखेला विरळ स्वरूपात महाराष्ट्रात पाऊस राहील. 2 तारखेला आपण बघतो अगदी उत्तर भारतापर्यंत किंवा राजस्थानपर्यंत हे पावसाळी वातावरण जर पोहोचत असेल तर मान्सूनचा परतीचा प्रवास हा फार गतिमान पद्धतीने होणार नाही, परंतु साधारणपणे आता अनुकूल अशा प्रकारची परिस्थिती पश्चिम राजस्थानमध्ये असल्यामुळे भारतीय हवामान खात्याकडून आजच परतीच्या पावसाची काही अंशाने सुरुवात होईल असं दिसतंय. वायव्य राजस्थानमधून आज मान्सूनचा परतीचा प्रवास भारतीय हवामान खाते सुरू करेल अशा प्रकारचा एक अंदाज हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये 2 तारखेला देखील पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे लगेचच पावसाचं वातावरण महाराष्ट्रात उघडणार नाही आणि महाराष्ट्रातून मान्सून मात्र ऑक्टोबरमध्ये निघून जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पाऊस होत राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार 23 तारखेपासून पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये वाढणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, दक्षिण कोकण असं पावसाचं प्रमाण वाढू शकतं. स्कायमेटने देखील मुसळधार ते अतिमुसळधार ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज 24 तारखेपासून दिलेला आहे. त्यामुळे थोडा पूर्व विदर्भात जरी पाऊस कमी झाला तरी पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण, उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचा जोर खूप वाढणार आहे. या पावसाचा जोर पश्चिम विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण असा 25 तारखेला वाढणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात खूप पावसाची नोंद या दरम्यानच्या काळात साधारणपणे 24-25 होण्याची शक्यता आहे. ही पावसाची परिस्थिती त्याच प्रमाणात जोरदार पद्धतीने महाराष्ट्रामध्ये 26 तारखेला सक्रिय राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 26 तारखेला देखील खूप पाऊस होतील आणि या काळात एवढे पाऊस होतील की काही विभागात नदींना पूर येतील, काही तलावांमधून पाण्याचा विसर्ग करावा लागेल आणि त्यामुळे पुन्हा एकदा पूर परिस्थिती, गोदावरीला पूर येण्याची परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे. महाराष्ट्रातील काही विभाग पावसासाठी आतुरलेले आहेत आणि त्या ठिकाणी पावसाची गरज या दरम्यान भागून जाईल असा आपला अंदाज आहे. 27 तारखेपासून हे वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेकडे सरकेल, दक्षिणेकडून पावसाचं प्रमाण कमी होईल हा आपला अंदाज कायम आहे. स्कायमेटने उत्तरेकडील भागात 28लाही पाऊस दाखवला आहे. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 29 पासून कमी होणं अपेक्षित आहे. स्थानिक वातावरण मात्र राहणार आहे, त्यामुळे ठिकठिकाणी स्थानिक वातावरणामुळे पाऊस होईल. मान्सूनचा परतीचा प्रवास राजस्थानमधून होऊ शकतो अशा प्रकारचं वातावरण राजस्थानमध्ये वायव्येला तयार झालेलं आहे. त्यामुळे आज उद्या हे परतीचा प्रवास सुरू होईल, परंतु जे अतिशय धीम्या गतीने तो परतीचा प्रवास असेल असा अंदाज आहे. साधारण महाराष्ट्रातून दुसऱ्या आठवड्यामध्ये ऑक्टोबरच्या मान्सून माघार घेईल. आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. मराठवाड्याचा दक्षिणी भाग, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र असं पावसाचं प्रमाण राहण्याची शक्यता आहे. इतरत्रही हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल.
24 तारखेपासून हे पावसाचं प्रमाण संपूर्ण महाराष्ट्रात वाढत जाणार आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश कमी वेळेत जास्त पाऊस नोंदला जाऊ शकतो. शिवाय काही विभागात आता नद्यांना पूर येऊ शकतात, स्थानिक ओढ्यांना पूर येऊ शकतात, विजा पडू शकतात. त्यामुळं हा काळ पावसाचा अतिशय गंभीर्याने घ्यायला पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी शेतात कामं करण्याची ओढ शेतकऱ्यांना असते, झाडाखाली जनावरं बांधलेली असतात आणि या काळात भयावह अशा प्रकारची विजा पडण्याची शक्यता असते. या सर्व बाबी लक्षात घ्या. 25 तारखेला देखील पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण कमी होतं आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, उत्तर महाराष्ट्र असं मोठं पावसाळी क्षेत्र 25 तारखेला राहणार आहे. म्हणजे ECMWF मॉडेलने देखील इतर मॉडेलप्रमाणेच अंदाज दिला आहे. ECMWF मॉडेलने देखील आणि इतर मॉडेलने देखील एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा एक तीव्र पावसाची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये 26 तारखेला निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे. आणि विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र असं खूप मोठं आणि खास करून सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर याचा तीव्र प्रभाव राहण्याची शक्यता आहे. विदर्भ मराठवाड्यातही याचा खूप जोर या तारखेंना राहण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्रामध्ये होत असलेला मोठा पाऊस आपण बघतो, संपूर्ण सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या घाटमाथ्यावर, कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं अतिवृष्टीचं वातावरण निर्माण होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा जोर असण्याची शक्यता आहे. 27 तारखेपासून हे वातावरण बऱ्याच अंशाने उत्तरेला सरकेल, परंतु उत्तर महाराष्ट्राच्या काही उत्तरेकडील तालुक्यांमध्ये अतिवृष्टी कायम राहणार आहे. 28 तारखेला बऱ्यापैकी महाराष्ट्रात उघडीप निर्माण होईल, परंतु एकूणच आपण बघतो की जरी मान्सूनचा परतीचा प्रवास राजस्थानमधून सुरू झाला असला तरी तो रोखला जाईल एवढं पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेला म्हणजेच उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि राजस्थान या भागामध्ये राहणार आहे. 29 तारखेला मात्र या पावसाचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. हे संपूर्ण वातावरण 30 तारखेला कमजोर होईल. मात्र नव्याने पुन्हा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण दक्षिण भारतातून विकसित होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पुन्हा पावसास अनुकूल वातावरण सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर या भागातून सुरू होऊ शकते. आपण नवीन वातावरण महाराष्ट्राच्या दिशेने पुन्हा एकदा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर भागामध्ये, सोलापूरच्या काही भागामध्ये निर्माण होऊ शकतं असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस लगेच उघडणार नाही. बऱ्याच अंशाने आर्द्रतेचा प्रभाव असल्यामुळे महाराष्ट्रातून मान्सूनचा परतीचा प्रवास हा ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यातच होईल असं दिसतंय. बंगालच्या उपसागरामध्ये एक चक्राकार स्थिती असून भारतीय हवामानावर त्याचा परिणाम होतोय. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आज पावसाळी वातावरण कशा पद्धतीने राहणार आहे. या वातावरणात वाढ होत जाईल. उद्या 24 तारखेला या वातावरणात कशी वाढ होते ते आपण बघतो. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून ही वाढ होणं अपेक्षित आहे. 25 तारखेला या वाढीमध्ये आपण बघतो महाराष्ट्रात आणखी मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड करून पावसाचं प्रमाण वाढत जाईल. आपण 26 तारखेची भर यामध्ये टाकल्यानंतर संपूर्ण कोकण किनारपट्टी घाटमाथ्यावर अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होताना आपल्याला स्पष्टपणे दिसते आहे. पश्चिम किनारपट्टीला तयार होत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे संपूर्ण महाराष्ट्रात पावसास अधिक अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. आपण संपूर्ण 27 तारखेपर्यंत हा अंदाज जेव्हा सरकतो तेव्हा आपल्याला कोकण किनारपट्टीला अतिवृष्टी तर इतरत्र मध्यम ते मुसळधार पाऊस असं वातावरण स्पष्ट दिसतंय. आपण जसं पुढे जाऊ तसं या वातावरणात वाढ होत जाईल, परंतु आपला अंदाज आहे की 27-28 पर्यंतच पावसाचा जोर राहील, नंतर मात्र पावसाचा जोर कमी होत जाण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आता पावसास अनुकूल असं प्रकारचं वातावरण सकाळी सुरू झालंय, त्यामुळे वातावरण आता बदलतंय. आजपासून पावसाचा जोर वाढेल. साधारणपणे आपण बघतो उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण घाटमाथ्यावर पावसाचा जोर आज वाढणार आहे. एकूणच आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्र असंही पावसाळी वातावरण आज वाढणार आहे. आज रात्री देखील पावसाची शक्यता बऱ्याच विभागात आहे. उद्या सकाळी देखील मराठवाड्याच्या काही भागात पावसाचा जोर राहणार आहे. त्यामुळे आज आता सध्या पडत असलेला पाऊस हा कमी वेळेत जास्त पाऊस पडणं, ढगफुटी सदृश्य किंवा मुसळधार पाऊस काही विभागात पडेल. हा सर्वत्र जरी पडत नसला तरी ठिकठिकाणी नुकसानकारक हा पाऊस ठरणार आहे. या पावसामध्ये मोठ्या प्रमाणात विजा आहेत, त्यामुळे विजांच्या कडकडाटामुळे मोठ्या प्रमाणात विजा पडण्याची शक्यता काही भागांमध्ये आहे. त्यामुळे हा काळ सांभाळणं अतिशय आवश्यक आहे. आपण बघतो सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, बीड या काही भागात 24 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र राहू शकतं. विशेष म्हणजे रात्री देखील 24 तारखेला हे पावसाळी वातावरण राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपण ढगाळ परिस्थिती बघतो. या पावसाचा प्रभाव थोडा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात 25 तारखेला वाढण्याची शक्यता आहे आणि नंतर हे वातावरण थोडं मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असंही प्रभावी ठरण्याची शक्यता आहे, कारण एक स्थानिक कमी दाब 1004 हेक्टरपास्कल असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल. आपण विदर्भापर्यंत त्याचा प्रभाव बघतो आहोत. अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये 25 तारखेला असेल. या वातावरणात 26 तारखेला अधिक प्रभाव निर्माण होण्याची शक्यता दाखवली जाते. संपूर्ण घाटमाथ्यावर नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, सातारा, अहिल्यानगर, बीड, संपूर्ण पालघर, ठाणे आणि रायगड या जिल्ह्यात 26 तारखेला अतिवृष्टीची शक्यता आहे. आपण पावसाचा प्रभाव बघतो आहोत. अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, जालना, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या काही भागात 26 तारखेला उशिरा पावसाचा प्रभाव वाढू शकतो आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीसहित उत्तर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव काही भागात 27ला राहण्याची शक्यता आहे. 28पासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी होईल असा अंदाज बदलतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.